मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात शासकीय कार्यालयांमध्ये 100 दिवसांचा कृती आराखडा निश्चित करून देण्यात आला आहे. या निमित्तानेच आज जामनेर येथील तहसील कार्यालयात झालेल्या अस्वच्छतेविरोधात अखेर तहसील प्रशासनाने स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. आज शनिवारी शासकीय सुट्टी असून देखील या दिवशी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थित राहून आपले कार्यालय स्वच्छ केले आहे. तहसीलदार नानासाहेब आगळे यांच्या आदेशाचे पालन करत तहसील कार्यालयातील सर्व विभागांमध्ये सुट्टीच्या दिवशी उपस्थित राहून सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपले कार्यालय स्वच्छ करून घेतले. या अभियानाअंतर्गत कार्यालयातील स्वच्छता, परिसर स्वच्छता, अनेक विभागातील अनावश्यक कागदपत्रांची विल्हेवाट लावून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यात अधिकारी, कर्मचारी व उपस्थित अन्य कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग देत श्रमदान केले. गुटखा आणि पान तंबाखू खाऊन भिंती खराब करण्यात आल्या होत्या, त्यांची देखील दुरुस्ती आज करण्यात आली. त्याचबरोबर यापुढे जर कोणी शासकीय कार्यालयांमध्ये अस्वच्छता करताना आढळून आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी दिला आहे.
म्हटलं जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत ते सुधारणार नाही लोक. आज हाती घेतली आहे, काय नेमकं करण्यात आलं आणि काय आव्हान कराल नागरिकांना?
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण जे प्रशासकीय कार्यालय आहे तर यांना एक 100 दिवसांचा कृती आराखडा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चित करून दिलेला आहे. या कृती आराखड्यामध्ये 7 कलमी कार्यक्रम सर्व प्रशासकीय विभागांना निश्चित करून दिलेला आहे. या 7 कलमी कार्यक्रमांपैकीच एक कार्यक्रम हा कार्यालयीन स्वच्छता, कार्यालयामध्ये जे असणारे विविध अभिलेख आहेत या अभिलेखाचं निंदनीकरण, जो कालबाह्य झालेले जे अभिलेख आहे ते नष्ट करण्याची एक मोहीम कार्यालय स्तरावर कार्यालय प्रमुखांनी घ्यावी आणि कार्यालयाची स्वच्छता व सुंदरता वाढण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे. आता कार्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यागत येत असतात, तर शाखेंना आपल्याला सायनेजेस देखील त्याच्यामध्ये द्यायचे आहेत. म्हणजे तहसीलदारांचं चेंबर कुठे असणार आहे, पुरवठा शाखा कुठे असणार आहे, रोजगार हमी योजना शाखा कुठे असणार आहे, प्रत्येक संकलन लिपिकाला नेमून दिलेलं काम याचा जॉब चार्ट देखील संकलन लिपिकाच्या खुर्चीच्या त्या ठिकाणी लावला जाणार आहे, जेणेकरून जोही अभ्यागत तहसील कार्यालयामध्ये येणार आहे तर त्याला कळणार आहे की कोणत्या संकलनाकडे त्याचं जे काम आहे तर त्याचं काम नेमकं कोणत्या संकलनाकडे असणार आहे, तर हे त्याला त्या निमित्ताने कळणार आहे. शिपाई संवर्गासाठी योजना दूत म्हणून शिपायांची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. कार्यालयामध्ये येणारा जो अभ्यागत आहे तर त्या प्रत्येक अभ्यागताला त्याचं जे काम असणार आहे तर त्या संदर्भात माहिती ही शिपाई संवर्गातील योजना दूताकडून देण्यात येणार आहे.
जेही अभ्यागत तहसीलदार अथवा अधिकारी यांना भेटीसाठी कार्यालयामध्ये येणार आहे तर त्यांच्यासाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था, वेटिंग रूमची व्यवस्था देखील करण्याचं नियोजन यामध्ये आम्ही केलेलं आहे. महिलांसाठी स्वतंत्र हिरकणी कक्षाची देखील स्थापना तसेच वेटिंग रूमची स्थापना या ठिकाणी आपण करणार आहोत. या मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालय जामनेर येथे स्वच्छतेची मोहीम तसेच अभिलेखाचं निंदनीकरण करण्याचं कामकाज आज सकाळी 8 वाजल्यापासून सुरू आहे. या संपूर्ण दिवसामध्ये आपण आजचं स्वच्छतेचं आणि अभिलेख निंदनीकरणाचं जे काम आहे ते या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. तहसील कार्यालयामध्ये येणारे सर्व जे अभ्यागत आहे, अभ्यागतांना मी या निमित्ताने आवाहन करतो की कार्यालयामध्ये येताना कार्यालयाची स्वच्छता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहील. कोणत्याही प्रकारे आपण कार्यालयाच्या कोपऱ्यामध्ये अथवा कार्यालयाच्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचं धूम्रपान करणार नाही किंवा आपण थुंकणार नाही याची एक काळजी या निमित्ताने घ्यायची आहे. आणि प्रशासनाला चांगल्या पद्धतीची सेवा या अभ्यागतांना तसेच नागरिकांना देण्यासाठी आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करायचं आहे असं मी आवाहन या निमित्ताने करतो.
अस्वच्छता करणाऱ्यावर नेमकी काय कारवाई करण्यात येईल आता, कारण की स्वच्छ झालेला आहे परिसर?
याच्यामध्ये जोही कोणी यामध्ये थुंकून घाण करणार आहे किंवा परिसरामध्ये धूम्रपान करून आढळणार आहे तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई ही इथून पुढे आम्ही करणार आहोत. त्यामध्ये पोलीस विभागाकडून कारवाई असेल किंवा दंडात्मक कारवाई असेल ही अतिशय कडक पद्धतीने इथून पुढे आम्ही राबवणार आहोत. धन्यवाद. Thank you.